छत्तीशी विभागात सध्या गुरचरण जागेतील बेकायदेशीर अतिक्रमणाचा विषय दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. आता गोरठण बुद्रुक ग्रामपंचायतच्या आदेशांना देखील उघडपणे धाब्यावर बसवून गायरान जमिनीवर चाललेली बेकायदेशीर वाणिज्यिक अतिक्रमणे थांबण्याचे नाव घेत नाहीयेत. सरपंच ॲडव्होकेट रमेश पाटील यांनी थेट आदेश देऊनही कायदा माझ्या मुठीत अशा थाटात काही व्यक्तींनी बांधकाम सुरूच ठेवले आहे. गावातील गोरगरीब आणि गुराढोरांसाठी राखीव असलेली गायरान जमीन आता मुठ्ठीभर लोकांच्या वसाहतीखाली जात आहे. 8 मे 2025 रोजी ग्रामस्थ संतोष अशोक साकोसकर यांनी या अतिक्रमणाची तक्रार दिल्यानंतर ग्रामपंचायतीने हरेश पाटील, निलेश पाटील आणि रणजित पाटील या तीन अतिक्रमणकर्त्यांना नोटीस पाठवली. यामध्ये कोणतीही बांधकाम परवानगी नसल्याचे नमूद करून तातडीने बांधकाम थांबवण्याचा इशारा दिला होता. पण या तिघांनी या नोटिसीला पण झुगारून बांधकाम अधिकच जोमात सुरू ठेवले आहे. या अवमानकारक कृत्यामुळे गावात चर्चा पेटली आहे. हे अतिक्रमणकर्ते नेमके कोणाच्या छत्रछायेखाली इतके बेधडक झालेत? प्रशासन गप्प का? लोकशाही संस्थांवरचा विश्वास डळमळू लागलाय का? ग्रामपंचायतीची पत धोक्यात आली आहे का? आणि गायरान जमिनीचा वापर श्रीमंतांच्या वाणिज्यिक सोयीसाठीच होतो की काय, अशी संतप्त भावना आता गावकऱ्यांमध्ये निर्माण होऊ लागली आहे. संतोष साकोसकर यांनी जर ग्रामपंचायत, गटविकास अधिकारी आणि तहसीलदार खालापूर यांच्याकडून न्याय मिळाला नाही तर ते थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या दरबारात धाव घेणार असल्याचे सांगितले आहे.
माझ्या जागेत अतिक्रमण चालू आहे. मी ग्रामपंचायतला निवेदन दिले. जर मला ग्रामपंचायतकडनं न्याय मिळाला नाही तर मी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन सर्व गुरचरण जागेत अतिक्रमण केले त्याची मी फाईल जिल्हाधिकारी कार्यालयात अलिबागमध्ये जाऊन देणार आहे.
ग्रामपंचायतीकडे संतोष साकोसकर यांचा तक्रार अर्ज प्राप्त झालेला आहे. त्या तक्रार अर्जानुसार आम्ही त्वरित कारवाई करून त्यांना योग्य त्या सूचना देणार आहोत आमच्या ग्रामपंचायत स्तरावरून की बेकायदेशीर अनधिकृत बांधकामं गायरान जमिनीवरून थांबली पाहिजेत, यापुढे ती कशी होणार नाहीत या दृष्टीने ग्रामपंचायत सक्षम पावले उचलेल असे मी आज आपल्याला या माध्यमातून सांगतो.
गोरठण बुद्रुकमधील कायदा आता निव्वळ कागदावरच उरला आहे का, की पुन्हा एकदा सिस्टम अतिक्रमणकर्त्यांच्या बाजूने झुकणार, हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.